नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे माझी व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करते. तर आजचा आपला व्हिडिओ सहा वाजता चालू होता आत्ता, कारण आज लाईट नव्हती त्यामुळे आत्ता व्हिडिओ चालू करते मी. चार्जिंगच नव्हती फोनमध्ये, आत्ता जरा थोडंसं चार्जिंग लावलं आहे आणि आत्ता व्हिडिओ चालू केलं मी. ते बघा आरतीला. तर आत्ता मी क्रिकेट खेळायला नेलं आहे, तर आत्ता हातपाय धुऊया आणि चहा वगैरे पिऊया. तर आत्ता काय नाही, आज मग आज आम्ही कॅरम पण खेळलो दुपारी, लाईट नसल्यामुळे टाईमपास काय, त्यामुळे कॅरम खेळलो. त्यानंतर क्रिकेट खेळायला गेलो, क्रिकेट खेळायला मी आत्ता येईल आहे आणि आत्ता येईल तर लाईट येली, म्हटलं लगेच दहा मिनटं झाली चार्जिंगला आले आणि म्हटलं पहिलं व्हिडिओ चालू करूया. आज व्हिडिओच करू नाही, तर आता व्हिडिओ चालू केले मी. तर बघूया आता आता काय आज काय व्हिडिओ थोडं कमी होतो, व्हिडिओ होतो नक्की. तर हातपाय धुऊया आता आणि चहा पिऊया. तर मंडळी मस्तपैकी हातपाय वगैरे धुतले, आता चहा पिऊया. ही बघा बारकी, हे कसं होतं रे बारकी, चहा पिले? चहा पिले काय? चल चहा पिऊया, चल चहा दे, चल चहा दे की, बिस्किट दे मला, बिस्किट दे.
सिद्धी
तर मंडळी आता चहा पिऊया. आणि
A few moments later.
तर मंडळी आता वाजलेले आहेत आठ आणि आता मस्तपैकी जेवूया. आणि आज काही व्हिडिओच करू नाही रे. परी काय खाते?
भाकरी
कशाबरोबर?
तसा तर खालडा म्हण हिरव्या मिरचीचा झालं का म्हटलं.
खलदा
परी काय थंडी वाजता?
वय
खा खा खरडा कसा आहे?
झणझणीत
बारकं बघ.
झोपलाय ते.
तर मंडळी मस्तपैकी जेवले, जॅकेट वगैरे घातलं, स्वेटर वगैरे, आणि म्हटलं आता जरा गल्लीतनं फेरी मारूया, अशीच जेवलेले अशी वॉकिंग करून येऊया. तर जास्त वेळ थांबायसारखं नाही, बाहेर बिबटे फिरतात, काहीतरी येत बिबटो आणि मारीत घाव फिराय. चला स्वामीबाई काय म्हणतोस?
काय काय
हे काय लावले तिथे?
बिस्कुट आहेस.
हो बिबट्या येत आहे. गुरु मग बॉल हरवून तुम्हाला कसं वाटतंय?
काय? ले घाण ले घाण.
बॉल हरवून
शॉट मारणार कोणतं गावाला पाहिजे?
<laughs>
भैया भैया. ओ विनायक कांबळे, विनायक कांबळे.
फाटले शिलेची बिबट्याचं ऐकून नावच.
होयच की. ही चल बिबट्या, ही चल बघूया, ही चल आला.
काय होता रडक्या?
कुठे जाते आता?
थांब थांब थांब, काहीतरी दिसलंय त्यांना, काहीतरी दिसलंय त्यांना, दिसलंय काहीतरी, काहीतरी दिसलंय त्यांना. समोर उभी राहिली ते जाऊन काहीतरी गावलंय, हंड्रेड पर्सेंट काहीतरी गावलंय. स्वामी परत फिर, पुढे जाऊ नको.
आला तर बिबट्या काय करतले, काय करतलेस?
हा आला तर आत्मसमर्पण.
हं. <laughs> बरे ए स्वाम्या,
पळूला पळायला जागा ना करायला
रात्रीची भाकर
बिबट्या आला तर काय करतले?
काय गुरुच्या घरात जाऊन बसतो.
इथं नाही बरं का संपलं.
कमिंग सून बिबट्या.
हो बिबट्या बिबट्या तो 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 आमचा बिबट्या.
व
अरे आमचा बिबट्या आला, वाघ आला.
बसला बघ कसा.
एक डॉन आहे तो डॉन गल्लीचा.
हे बघ आला बघ.
ए गप काठी लिब्रास, ए लिब्रास, लिब्रास, ए काठी नको,
त्याला त्याला विचारता, ए त्याला विचारता बिबट्या कुठे आहे म्हणून. त्याला विचारता बिबट्या कुठे आहे.
त्याला तर माणूस
ए काठी ठेव खाली.
<laughs> एवढ्या काठीन तू भीताला.
लिब्रास
हे बघा
शॉर्ट मध्ये बॉल बॉल घालून माणूस आला.
काळोखात.
यो विरुद्ध पार्टी इथे कसा आला युट्यूब ए मी का बस.
<laughs> मग बॉल हरवून तुला कसं वाटतंय?
मला चांगलं वाटतं, पण यो विरुद्ध पार्टी युट्यूबर कसा आला? यो यो शिव्या बघत नाही काय नाही टाकतोय इथे.
वय वय जादूगर का जादू.
याला स्ट्राईक पाठवा.
<laughs>
गुरु बघ आज किती चपात्या भाकऱ्या खालास.
बोला काय विचारू?
हट, एकच चपाती खाल्ली
माणूस बघून विचारते काय?
तुका वाटलेला यो.
ए सुका बादला जातो गुरु पाटील उर्फ बुवा.
एक चल
अरे पुढचं येते काय रायडर का काय
हा
बिबट्याविषयी काय बोलू शकता तुम्ही?
बिबट्याविषयी एवढं सांगू शकतोय मी की त्याला बिबट्या म्हणतात, तो कुठल्या गावात शिरेल ते सांगता येत नाही.
भावा दिसत असेल तर जरा.
त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहावे, काळजी घ्यावे, जेवण करून घ्यावे आणि झोपून जावे.
दरवाजा बंद करून
मग काय दरवाजा उघडा ठेवून झोपणार आहेत? दरवाजा बंद करणार की.
मग खिडकी तोंडी मारून येईल.
त्याला एवढं कळालेलं खिडकी बिडकी तर.
आज जर बिबट्या आला, मी बिबट्या आला तर कुठे जातो? गुरुच्या कुशीत जाऊन बसतो. म्हणजे बिबट्या काय करू नाही रे, गुरु असताना कशा काय करू? गुरुच घेऊन जाताना एवढा मोठा माणूस काय करू जनावर कुठला काय.
हे पार्टीचं काय नियोजन?
हा
करूया की उद्या पार्टी.
उद्या पार्टी
पार्टी करूया म्हणतायत.
पार्टी देणारा एक एकमेव माणूस युट्यूबर.
गुरु. अरे योग आता
हा हा Madhur
हं सगळं
योग आता हा
Jadhav
सगळं माझ्याकडे.
वय
हा
बॉलाचे पैसे मी बॉल हरवले त्याचं ते पहिला
ए one K subscriber, one K subscriber झाले त्याची पार्टी कुठं आहे?
झाले ते.
वन सबस्क्राईब झाले.
दिलेलीच नाही वन के.
आता आता टुक्के झाले की पार्टी. आता वन के होणार.
नाही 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 ती पार्टी दिलीच नाहीस तू, ती ती पार्टी दिलीच नाहीस तू.
हा म्हणजे आमच्या दोघी वारा पद्धतशीर
तो फक्त व्हिडिओ काढतो, मी काढायला टाकला नाही, मला माहिती नाही.
मला माहित हा.
नाही टाकणार आज व्हिडिओ करूच नाही मी, खरंच व्हिडिओ टाकणार आहे, टाकणार करूच नाही आज.
बघतो की
अरे लाईट नाही, संध्याकाळी खेळू बिळून एवढा आला मस्त की कसली कॉमेडी करून खरं.
आणि तुमच्याकडे गरमी कशा विचार जरा.
<laughs> गरमी वय तुमच्याकडे गरमी असेल तर पाठवा थोडीशी आमच्याकडे बाबा, इथे लय वाईट थंडी आहे.
आमच्या इथे थंडी असं उई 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 याला सुद्धा यायचं हे करूच गाव ना चांदीत पण थंडी वाजू दे काय सांगूया.
उई उई कुई कुई. आज मग कसले सीन झाले कॅरम खेळताना बी मस्त मस्त आहे,
होय
कॅरमचा बादशाह मिळतो आज.
क्रिकेट मध्ये
पहिला प्रथम उडाला.
केलं स्वतःच अवस्था आहे.
ए पहिलं का फक्त मी स्वतःच्या याला खेळूच नाही म्हणून सांगणार रे, टीमच्या याला सगळे मी मारल्यात.
टीमच्या याला बरोबर खेळला खरं, स्वतःच्या याला दहा रुपये उधार आले, कर्ज आहे याच्यावर, कधी देताय बघूया आता
स्वतःच्या याला खेळच नाही.
ते खर्च आता पुढच्या वर्षी,
पुढच्या वर्षी.
पुढच्या जन्मात.
आणि ते नाही ह्यो बिबट्याचा काय विषय ह्यो गुरु सांग.
बिबट्याचा बिबट्या गुरुनच पाठवला ना तो.
अरे गुरुच्या घराच्या मागे म्हणजे बिबट्या आला आणि गुरु.
तर मंडळी आता मी घराकडे येईल, थोडं गल्लीत आम्ही बसलो, पोरा पोरा जरा बोललो वगैरे. तर आता झोपाया मस्तपैकी, रात्र झाली खूप आणि रात्रीचा फिरणं बरोबर नाही आता, कारण सध्याची कंडिशन बघता, कारण प्राणी फिरतात थडे थडे जडे थडे आणि थंडी तर खतरनाक चालू आहे. तर मंडळी आज काय आपण जास्त व्हिडिओ केलो नाही, करूचो होतो पण काय चार्जिंग नाही. तर आता उद्या बघूया, उद्या नक्की आपण व्हिडिओ करूया. आज रात्रीच चार्जिंग लावते बाबा, काय ह्या लाईटीचा खरा दिसणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.